राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा आणि मिझोराम या 5 राज्यातल्या निवडणुकांच्या निकालांची चर्चा विविध राजकीय पत्रकार, अभ्यासक आणि विचारवंत यांनी केलेली आहे. idea of india, भाजपचा हिंदू राष्ट्रवाद आणि त्याला मिळणारं यश या विषयावरती मी आज बोलणार आहे. नमस्कार, the sunil tambe शोमध्ये आपलं स्वागत आहे. idea of india म्हणजे ही जी ज्याला म्हणजे कोणताही देश जो असतो तो लोकांच्या मनात असतो, कारण आपण सगळे एकमेकांना ओळखत नसतो, तेव्हा देश म्हणून आपण एकमेकांशी जोडलेले असतो. म्हणून देश ही एक कल्पना असते. ही देशाची कल्पना काय आहे, तर आपल्या राष्ट्रगीतामध्ये त्याच्यामध्ये अतिशय स्पष्टपणे मांडलेली आहे ती. पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग यांनी मिळून बनलेला आहे तो भारत देश, असं रवींद्रनाथ सांगतात. आणि रवींद्रनाथांनी ही जी राष्ट्रवादाची ही जी व्याख्या केलेली आहे, म्हणजे भारताच्या राष्ट्रवादाची किंवा idea of इंडियाची, ही प्रामुख्याने भाषिक संस्कृतींच्या संदर्भात केलेली आहे. लक्षात आपल्याला पटकन लक्षात येत नाही. 27 डिसेंबर 1911 रोजी कोलकात्याला झालेल्या काँग्रेसच्या अधिवेशनात हे राष्ट्रगीत त्यांनी सादर केलं आणि त्यावेळेला त्यांनी हे म्हटलेलं आहे, पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, वंग. त्यावेळेला सिंध म्हणजे या गीतामध्ये म्हणण्यापेक्षा आयडिया ऑफ इंडियामध्ये आजचा पाकिस्तान, आजचा भारत आणि आजचा बांगलादेश या 3 देशांचा समावेश होतो. कारण आजच्या पाकिस्तानातही सिंधी आणि पंजाबी संस्कृती म्हणजे भाषिक संस्कृतींचंच प्राबल्य आहे. त्यांनी जी उर्दू राष्ट्रभाषा म्हणून स्वीकारलेली आहे हे कृत्रिम आहे. उर्दू तिकडे सामान्य लोक उर्दू बोलतच नाहीत, सगळेजण म्हणजे प्रामुख्याने पंजाबी आणि सिंधी या भाषांचंच वर्चस्व म्हणजे किंवा या भाषांचं प्रभाव पाकिस्तानच्या संस्कृतीवर आहे. तीच गत भारताची म्हटलं तर भारतामधले म्हणजे आता उरलेल्या भारतातली उर्दू पंजाब आहेच, पंजाब, सिंध, सिंध नाही आहे, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग. म्हणजे याच्यामध्ये त्यांनी मराठा म्हणजे महाराष्ट्राचा उल्लेख मराठी भाषिक प्रदेश म्हणून केलेला आहे. आणि द्रविड या संस्कृतीमध्ये त्यांना त्या सगळ्या भाषा अभिप्रेत आहेत. म्हणजे उदाहरणार्थ तमिळ, तेलुगू, कन्नडा, मल्याळम या भाषा त्यांना अभिप्रेत आहे. आणि दुसरी उत्कल म्हणजे उडिया भाषा ओडिशाची, त्यानंतर बंग म्हणजे बंगाली. त्यांचं म्हणणं असं आहे की या 7 प्रभावशाली संस्कृती होत्या, याच्यामधून भारत नावाचा जी कल्पना आहे किंवा जो देश आहे तो घडलेला आहे, अशी रवींद्रनाथांची भारताबद्दलची कल्पना होती.
म्हणजे जरी म्हणजे रवींद्रनाथांच्या कल्पनेमध्ये आता म्हटलं तसं की आजचा पाकिस्तान, आजचा भारत आणि आजचा बांगलादेश या तीन राष्ट्रांचा समावेश होतो, मात्र तरी त्याला तो म्हणजे राष्ट्रसंघाला किंवा जनसंघाला किंवा त्यानंतर आत्ताच्या भाजपला अभिप्रेत असलेला हा अखंड भारत तो नाही आहे. कारण रवींद्रनाथांनी या भाषिक संस्कृतींची जी ही आहे स्वायत्तता आहे ही आपल्या गीतामध्ये नीट नमूद केलेली आहे. भारत मातेचं पहिलं चित्र avindranath tagore आंनी काढलं. हे चित्र पहा, या चित्रातली bharat mata तपस्विनी आहे. तिच्या अंगावरती ते म्हणजे तिच्या एका हातामध्ये भाताची लोंबी आहे, एका हातात पुस्तक आहे, एका हातात पांढरं वस्त्र आहे आणि एका हातात जपमाळ आहे. तिच्या पायाशी पांढरी फुलं म्हणजे पांढरी कमळं चित्रित करण्यात आली आहेत. म्हणजे ही जी bharat mata आहे ही राष्ट्रसंघ आणि यांना परवडणारीच नव्हती हिंदू राष्ट्रवाद्यांना, कारण त्यांचा या संस्कृतीतल्या अध्यात्माशी कधी संबंध झालेला नव्हता. त्यांनी त्यांचा जो आक्रमक राष्ट्रवाद आहे हा आक्रमक राष्ट्रवाद प्रामुख्याने युरोपातनं आलेला आहे आणि त्यातही हिटलर आणि मुसोलिनीचा जो वांशिक राष्ट्रवाद आहे त्याच्याशी भाजप आणि संघ आणि पूर्वीचा जनसंघ आणि आत्ताचे सगळे गोडसेवादी वगैरे जे कोण आहेत यांचं नातं आहे. त्यामुळे ही idea of india Rabindranath टागोरांनी मांडलेली, जी काँग्रेसच्या अधिवेशनात सादर झाली आणि त्याचा पुढे म्हणजे म्हणून तर रवींद्रनाथांनी म्हणजे ते जर का आपण राष्ट्रगीत पाहिलं म्हणजे नीट आपण रोजच म्हणत असतो पण आपलं लक्ष जात नाही, परंतु आपल्या राष्ट्रगीतामध्ये एकाही धर्माचा उल्लेख नाही. एवढंच नाही तर त्याच्यामध्ये कुठचंही म्हणजे त्यामुळे कोणत्याही धर्माचं लांगुल चालन करणारा किंवा गौरवीकरण करणारा राष्ट्रवाद रवींद्रनाथांना अभिप्रेत नव्हता. आणखीन एक गंमत बघा, ते पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग असं म्हटलेलं आहे, परंतु या राष्ट्रगीतात कुठेही गंगा जमनी संस्कृतीचा उल्लेख नाही. का नाही? का नाही? म्हणजे खरं तर तो आपण सगळं म्हणतो का नाही, हे गंगेचा उल्लेख आहे, परंतु गंगा जमनी संस्कृतीचा उल्लेख नाही, हिंदी भाषेचाही उल्लेख नाही. त्याचं एक कारण असं आहे की 1911 साली आजची जी हिंदी आहे ही कोणाचीही मातृभाषाच नव्हती. हिंदी भाषिक प्रदेश जो आपण म्हणतो तिथे मैथिली होती, त्यानंतर हरियाणवी होती, मेवाती होती, गढवाली होती, भोजपुरी होती, ब्रजभाषा होती, खडी बोली होती, अशा अनेक भाषा होत्या. आणि या भाषा ज्या होत्या या मातृभाषा होत्या.
हिंदी जी आधुनिक हिंदी आहे ती तेव्हा नव्हतीच. त्यामुळे मुद्दा असा होता की या गंगाजमनी संस्कृती जी आपण म्हणतो, हा जो सगळा गायपट्टा आहे, या गायपट्ट्याने आपलं भाषिक वैशिष्ट्य, आपली भाषिक संस्कृती ही राखलेली नाही, तिचं संगोपन केलेलं नाही, तिची जतन संगोपन केलेलं नाही. त्यामुळे रवींद्रनाथांना ती एक स्वतंत्र पृथक अशी काही संस्कृती आहे हेच वाटत नव्हतं. त्यामुळे त्यांचा उल्लेख नाही आहे, लक्षात घ्या. आणि याच्यामुळे तो म्हणजे हा जो रवींद्रनाथांचा दृष्टिकोन आहे आणि तोच म्हणजे मग पुढे जेव्हा हे झालं काय 1911च्या अधिवेशनात हे गीत मांडण्यात आलं आणि त्यावेळेला तर गांधीजी तर इकडेच होते, दक्षिण आफ्रिकेतच होते. आणि दक्षिण आफ्रिकेत गांधीजींनी जे काही सत्याग्रहाचे प्रयोग केलेले आहेत आणि अहिंसक जीवनशैलीचे आणि राजकारणाचे, हे प्रामुख्याने दक्षिण आफ्रिकेत केले. आणि दक्षिण आफ्रिकेतल्या या प्रयोगांमध्ये त्यांनी जे केले त्याच्यामध्ये त्यांच्या त्यावेळेला गांधीजींचं जे मुखपत्र होतं म्हणजे नियतकालिक होतं इंडियन ओपिनियन, हे हिंदी, गुजराती, तमिळ, इंग्रजी अशा 4-5 भाषांमध्ये निघायचं. त्यामुळे गांधीजींना अर्थातच भाषिक वैविध्याची आणि भाषिक संस्कृतीची जाण होती. त्यावेळात मग त्यावेळचे गांधीजी ते गांधीजी हे वर्णाश्रम धर्मावरती श्रद्धा असणारे होते. मात्र त्याच वेळेला त्यांनी म्हणजे दक्षिण आफ्रिकेतच त्यांनी संडास सफाई आणि इतर सगळी शारीरिक कष्टाची कामं सुरू केली आणि या सर्व त्यांच्याशी नातं जोडण्याचा प्रयत्न केला. आणि दक्षिण आफ्रिकेत असतानाच गांधीजींनी विविध राष्ट्रीयता, जाती, धर्म यांना आपल्या आंदोलनात सामावून घेतलं. त्यामुळे गांधीजी राष्ट्रीय नेते झाले तेच मुळी दक्षिण आफ्रिकेमध्ये. लोकमान्य टिळकांची गोष्ट वेगळी आहे. लोकमान्य टिळकांना आधी ब्राह्मणांचा नेता व्हायला लागलं, त्यानंतर मग ते तेल्या तांबोळ्यांचे झाले, मग मुसलमानांचे पण झाले आणि त्यामुळे मग ते राष्ट्रीय नेते झाले. म्हणजे हे सगळे असे टप्पे त्यांना पार करत जायला लागलं. गांधीजींना तशी ही भासलीच नाही, म्हणजे गांधींच्यावर तशी वेळ आली नाही. ते भारतात आले तेच वेळी राष्ट्रीय नेते म्हणून आले. आणि काँग्रेसचं अध्यक्षपद घेतल्यानंतर गांधीजींनी जे काही काँग्रेसच्या घटनेमध्ये मूलभूत बदल केले त्यामधला एक पहिला बदल होता तो म्हणजे प्रांतिक काँग्रेस कमिट्याचं गठन होईल. प्रांतिक काँग्रेस कमिट्यांचं गठन झाल्यामुळे असं झालं की सगळ्या भारतीय भाषांमध्ये काँग्रेसच्या राष्ट्रवादाचा विचार प्रसारित होऊ लागला. कारण वेगवेगळ्या कमिट्या होत्या, त्यांनी आपलं हे सुरू केलं ना काम, कारण ते काम करायचं तर लोकांमध्ये जाऊन काम केलं पाहिजे, तर त्याच्यासाठी त्या सगळ्या भारतीय भाषांमध्येच ते काम होणार, ते काही इंग्रजी किंवा हिंदीमध्ये नाही होणार. त्यामुळे ते जे काम आहे ते त्यांनी सुरू केलं आणि त्याच्यामधून या भाषिक संस्कृतीमुळे राष्ट्रीय आंदोलन अधिक बळकट झालं. कारण प्रांतिक समित्या झाल्या, त्यांची कार्यालये आली, त्यानंतर केंद्रीय कार्यालय आलं, त्याच्यामध्ये पत्रव्यवहार सुरू झाला, आंदोलन कसं करायचं, काय करायचं, त्याच्यावरती लोकांच्या गाठी भेटी मिटिंगा व्हायला लागल्या. याच्यामधून म्हणजे या भाषिक संस्कृतींनीच खरं तर, आणि या काळातच आपल्याला दिसेल, या काळातच म्हणजे ब्रिटिश भारतात आल्यानंतर पहिल्यांदा हे केलं ते म्हणजे सगळ्या भाषा आधुनिक व्हायला सुरुवात झाली भारतातल्या. मग ती बंगाली असेल, ती तमिळ असेल, ती मराठी असेल, या सगळ्या भाषा ज्या आहेत, इव्हन पंजाबी, या अनेक शब्द नव्हते, नवीन शब्द आले. उदाहरणार्थ नोकरशाही हा शब्द मराठी भाषेत नव्हता, टिळकांनी आणलेला आहे नोकरशाही हा शब्द. असे अनेक शब्द टिळकांनी आणले, फुलेंनी आणले, सगळ्यांनी आणले. त्यामुळे ही सगळी भाषा या सगळ्या दुरुस्त झाल्या आणि याच्यामधून म्हणजे या भाषिक संस्कृतीमधून पुढे चळवळ गेली. म्हणजे राष्ट्रीय स्वातंत्र्याची चळवळ जी आहे ही या भाषिक संस्कृतीमुळे अधिक बळकट झाली, या विविध भाषिक संस्कृतींनी बळकट केली. आणि त्यामुळे स्वातंत्र्यपूर्व काळातच भाषावार प्रांतरचनेचा ठराव काँग्रेसने मंजूर केलेला होता. किंबहुना गांधीजींचा असा आग्रह होता की लवकरात लवकर तुम्ही भाषावार प्रांतरचना करा, असं नेहरूंना लिहिलेल्या पत्रात त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे मात्र याच्यानंतर म्हणजे स्वातंत्र्यानंतर आपल्या भाषिक संस्कृतीचं जे जतन संगोपन करायला हवं त्यामध्ये मात्र पंजाब, पश्चिम बंगाल, आंध्र, तेलंगणा, तमिळनाडू आणि केरळ ही राज्य आघाडीवर राहिली. हे बघा ना, ते <coughs> तेवढी इतर कोणतीच राज्य आघाडीवरती राहिली नाहीत. आणि त्याचबरोबर या राज्यांमध्ये याबरोबर हेही होतं काय, तोच एक उपराष्ट्रवादही असतो ना. त्यामुळे तुम्हाला तसं दिसेल की या राज्यांमध्ये जे स्थानिक पक्ष आहेत हे अधिक मजबूत आहेत, कारण तो उपराष्ट्रवाद आहे. आता भाषिक राष्ट्रवाद जो आहे किंवा उपराष्ट्रवाद आहे तो कधीही फुटीरतेकडे पण जाऊ शकतो, पण तो धोका पत्करायचा असतो. म्हणजे आता काँग्रेसने तो पत्करलाच. आपले दोन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि राजीव गांधी हे दोन एका फुटीर राष्ट्रवादाचे बळी आहेत, पण तो हा धोका पत्करला त्याने. अशा प्रकारे, कारण 1911 सालचं आपण पुन्हा लक्षात घ्या, हे जे सादर केलेलं आहे गीत ते 1911 साली, 1911 सालची जी काँग्रेस होती ही अशी सर्व संस्कृतींना स्थान देणे सर्वसमावेशक होत होती ना. कारण काँग्रेस, कारण एक तर प्रश्न असा निर्माण झालेला होता की स्वातंत्र्य मिळवायचं तर म्हणजे देश म्हणजे आपला देश कोणता, कारण ब्रिटिश येण्या अगोदर असं एक म्हणजे भारतीय संस्कृती होती, परंतु त्या संस्कृतीचं असं एक राष्ट्र नव्हतं. मग राष्ट्र कोणाचं असणार आहे? ब्राह्मणांचं असणार, क्षत्रियांचं असणार, हिंदूंचं असणार, मुसलमानांचं असणार, ख्रिश्चनांना काय स्थान असणार, त्यानंतर विविध वंश आहेत त्यांचं काय करायचं, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे द्रविडांचं काय करायचं, आर्यांचं काय करायचं वगैरे असे सगळे प्रश्न होते. त्यावेळेला काँग्रेसनं असं निसंदिग्ध उत्तर दिलेलं होतं की या देशात जे राहतात ते सर्व भारतीय, त्यांची भाषा, धर्म, जात, पंथ कोणताही असो, त्याच्यातून ती idea of india आणि त्यामुळे या सगळ्या भाषिक संस्कृतींना त्याच्यात स्थान होतं. ही झाली. नेमकं हेच हिंदू राष्ट्रवादाला मान्य नव्हतं. हिंदू राष्ट्रवाद्यांची कल्पना काय होती? हिंदू राष्ट्रवाद्यांची कल्पना अशी होती की सर्व हिंदूंनी एकत्र येऊन हिंदूंचं म्हणून एक राष्ट्र स्थापन झालं पाहिजे, त्यामध्ये हिंदू धर्माचा गौरव पाहिजे, त्यामध्ये सगळ्या जी त्या राष्ट्राची उभारणी जी आहे ती हिंदू धर्माच्या तत्वांवरती व्हायला पाहिजे, त्यासाठी आपण हिंदू धर्मातल्या ज्या ग्रंथातून प्रेरणा घेऊन त्याची राज्यघटना लिहायला हवी आणि त्यानुसार जे हिंदू आहेत त्यांनाच त्यांचा आदेश आहे आणि बाकीचे जे असतील ते दुय्यम नागरिक ठरवण्यात यावेत, अशी हिंदू राष्ट्रवाद्यांची कल्पना होती. आता याला आता मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे सपोर्ट मिळताना बघतोच, म्हणजे 2014 आणि 2019च्या ज्या निवडणुका आहेत, म्हणजे तो खरं तर हिंदू राष्ट्रवाद्यांचा सुवर्णकाळ म्हटला पाहिजे, कारण या काळामध्ये जवळपास 16 राज्यांमध्ये भाजपला 50% जास्त जागा आपल्या मतं मिळालेली आहेत. तेव्हा हा म्हटलं तर एका अर्थाने तो हिंदू राष्ट्रवादाचा सुवर्णकाळ आहे. मात्र या सुवर्णकाळातही तुम्ही पंजाब, आपला पश्चिम बंगाल, तेलंगण, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि केरळ या राज्यांमधले निकाल पहा, इकडे भाजपला तेवढं यश मिळालेलं नाही, अजिबात मिळालेलं नाही. का मिळालेलं नाही? कारण पंजाब असेल किंवा पश्चिम बंगाल असेल किंवा तेलंगणा, या सगळीकडे या राज्यांमध्ये तिकडची भाषिक संस्कृती अतिशय मजबूत आहे. काँग्रेसला ते सामावून घ्यायला लागतं तिकडे पंजाबी संस्कृतीला. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींना जे यश मिळालं म्हणजे सलग तिसऱ्यांदा त्या मुख्यमंत्री झाल्या आहेत. त्या कशा काय झाल्या? ते तृणमूल काँग्रेस ही प्रमुख, त्याचं नाव जरी ऑल india तृणमूल काँग्रेस असलं आणि त्यांची स्वतःची आकांक्षा असेलही पंतप्रधान पदाची, परंतु बंगाली मतदारांसाठी तो त्यांचा भाषिक राष्ट्रवादाचा मुद्दा असल्यासारखा आहे. म्हणजे जो एकेकाळी कम्युनिस्टांकडे, त्या कम्युनिस्ट म्हणजे मार्क्सवादी कम्युनिस्टांकडे ते आलेलं होतं, जो मिळालेला होता पाठिंबा तोच ममता बॅनर्जींना मिळाला आहे. तीच गोष्ट तुम्ही तेलंगणामध्ये पण बघाल की तेलंगणामध्ये YSR रेड्डींची काँग्रेस आणि तेलुगू देसम पार्टी यांच्यामध्ये रस्सीखेच असते आणि तरीसुद्धा काँग्रेसला एक 20-25% मतं आहेतच हां, ती त्यांनी पहिल्यापासून राखलेली आहेत काँग्रेसने. परंतु याच्यामध्येच ते तमिळनाडूमध्ये बघितलं, आंध्रमध्ये पण तेच आहे आणि तेलंगणामध्ये TRS नवीन आली, म्हणजे त्याचंही नाव बघा TRSचं नाव तेलंगणा राष्ट्र समिती असंच त्या पक्षाचंच नाव आहे, किंवा तेलुगू देसम पार्टी असं पक्षाचं नाव आहे. तेलुगू हे भाषेचं नाव आहे, लक्षात घ्या. तेलुगू देसम पार्टी, तेलुगू भाषेचा देश असंच त्या पक्षाचं नाव आहे. त्यानंतर इकडे आलात खालती की तमिळनाडूमध्ये द्रविड मुनेत्र कळघम आणि अण्णा द्रविड मुनेत्र कळघम या दोन पक्षांमध्ये स्पर्धा असते. तिकडे कुठच्याही राष्ट्रीय पक्षाला फारसं स्थान नसतं. कधी एकदम याची लाट आली अण्णा द्रविड मुनेत्र कळघमची तर DMKला जागा काही मिळणार नाहीत, परंतु त्यांची मतांची टक्केवारी फार कमी होत नाही. त्यांची म्हणजे कोणत्याही दोन्ही पक्षांच्या मतांची ते म्हणजे किमान 20% 25% मत प्रत्येक पक्ष राखून असतोच. आणि जरी स्वीपिंग मेजॉरिटी मिळाली तरी पण 50%पेक्षा जास्त मतं ह्या म्हणजे 50%पेक्षा जास्त मतं ना अण्णा द्रविड मुनेत्र कळमला मिळत किंवा ना द्रविड मुनेत्र कळमला, हे असं त्यांच्यामध्ये चालू असतं. इकडे बघितलं केरळमध्ये पण तेच आहे. म्हणजे केरळमधला जो मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे तो जरी सत्तेवर असला तरी पण इकडे केंद्रामध्ये ते जनरली यालाच प्रिफर करतात. कोणाला? त्यांची पसंती केरळच्या मतदारांची पसंती काँग्रेसला असते. कारण पुन्हा तिकडेच, कारण तिकडे मी केरळमध्ये गेलो होतो तेव्हा तिकडे शिवाजी महाराजांचा फोटो लावून RSSचं काम चालू होतं. तेव्हा मला तो आमचा बंगाली माणूस, आपला तिकडचा जो ड्रायव्हर होता मल्याळी, तो म्हणाला की भाजप इकडे पण वाढू शकते, परंतु आम्हाला ते तिकडचं काही नको आहे गायपट्ट्यातलं. शिवाजी महाराजांशी आमचा काय संबंध म्हणाला. त्यांनी मल्याळी काम लोकांसाठी काही केलं, मल्याळी भाषेमध्ये हे केलं, मल्याळी लोकांची प्रतीकं वापरली तर आम्हाला मल्याळी हिंदू देतील की मतं. म्हणजे त्यांना म्हणजे कसं आहे की पंजाब, पश्चिम बंगाल, तेलंगण, आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि केरळ या प्रदेशांमध्ये ती भाषिक संस्कृती एवढी प्रखर आहे की हिंदू राष्ट्रवादाचं आवाहन जे आहे ते त्यांच्यापर्यंत पोचत नाही. ओडिशामध्ये सुद्धा भाषिक संस्कृती अशीच ही आहे. म्हणजे बिजू जनता दलाला जे यश सातत्याने मिळतंय ते बघितलं ना का, म्हणजे भाजप मिळवून रुजवण्याचा प्रयत्न करतो, कोणताही राजकीय पक्ष करणार, तरी पण अजूनही त्यांना बिजू जनता दलाला सत्ताच्युत करण्या इतकी ताकद भाजपची नाही. तेलंगणामध्ये पण त्यांचे प्रयत्न सुरू आहेत किंवा तमिळनाडूत सुरू आहेत, केरळामध्ये सुरू आहेत. कदाचित पुढच्या 10-15 वर्षात ते यशस्वी होतीलही. परंतु आज तरी असं दिसतंय की हिंदू राष्ट्रवादाला हा जो भाषिक उपराष्ट्रवाद आहे तोच फक्त तोंड देऊ शकतोय म्हणजे आजच्या परिस्थितीत. म्हणून मी 4-5 राज्य जी आहेत, म्हणजे म्हणजे पंजाब, पश्चिम बंगाल, ओडिसा, आंध्र, तेलंगणा, तमिळनाडू आणि केरळ, ही त्याच्याकडे असं बघितलं पाहिजे आपण. म्हणजे झालं काय की idea of india मध्ये जे रवींद्रनाथांनी म्हटलेलं होतं की पंजाब, सिंध, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग याच्यापैकी गुजरात आणि मराठा म्हणजे महाराष्ट्र यांनी आपली भाषिक संस्कृती सगळी गायपट्ट्याच्या संस्कृतीमध्ये विलीन करून टाकलेली आहे. कर्नाटक तिसऱ्या क्रमांकावर आहे किंवा कर्नाटक दुसऱ्या क्रमांकावर असेल. आत्ता काँग्रेसचं राज्य आलं असेल, परंतु कर्नाटकामधलं भाजपचं मतांचं पर्सेंटेज आणि त्यांना मिळालेलं हे बघितलं तर कर्नाटकही त्याच रस्त्यावर आहे. म्हणजे ऑलमोस्ट विलीनच केलेलं आहे त्यांनी आपलं भाषिक अस्तित्व गायपट्ट्यामध्ये. अशी हे महाराष्ट्रामध्ये हे का झालं तर अनेक कारणं असेल, मला माहिती नाही, म्हणजे त्याच्यावरती खरं तर विचार करायला हवा. प्रथमदर्शनी जे दिसतं ते असं की काँग्रेसपासून फारकत घेतलेले, म्हणजे शिवसेनेची तर काँग्रेसबरोबरच युती होती, म्हणजे शिवसेनेला वसंत सेनाच म्हणायची, म्हणजे काँग्रेसच्या पाठिंब्यामुळेच शिवसेनाची वाढ मुंबई, ठाणे या परिसरात झाली. पुढे त्यांनी काँग्रेसबरोबर फारकत घेतली आणि फारकत घेतल्यानंतर कोणता मुद्दा घेतला बाळासाहेब ठाकरेंनी, तर हिंदुत्वाचा. म्हणजे आम्ही म्हणजे त्यांना सतत बाळासाहेबांनाही सांगायला लागतं, ते उद्धवलाही सांगायला लागतं, उद्धव ठाकरेंनाही सांगायला लागतं की आम्ही जरी हिंदुत्वाचा पुरस्कार करत असलो तरी मराठी अस्मिता आम्ही सोडलेली नाही, हे सतत बोलायला लागतं. हे बाळासाहेबांनाही बोलायला लागत होतं. म्हणजे काँग्रेसपासून फारकत घेतल्यानंतर त्यांनी कुणाला मिठी मारली तर हिंदू राष्ट्रवादाला किंवा हिंदुत्वाला. आता त्यांचं आमचं हिंदुत्व वेगळं, त्यांचं हिंदुत्व वेगळं, ही चर्चा चालू असेल. दुसरं असं काँग्रेसपासून फारकत घेतलेले शरद पवार. शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस काढल्यानंतर काढली ती कोणत्या मुद्द्यावरती, तर idea of india ला छेद देणाऱ्या मुद्द्यावरती. सोनिया गांधी या विदेशी वंशाच्या आहेत या मुद्द्यावरती त्यांनी काँग्रेसमधनं हकालपट्टी ओढवून घेतली. ही मुद्दा म्हणजे हे idea of india च्या मुद्दा याला कल्पना म्हणजे राष्ट्राची जी कल्पना स्वातंत्र्य आंदोलनात विकसित झाली त्याला छेद देणारीच ही गोष्ट होती. आणि त्यांनी म्हणजे आणि ते भाजपच्या जवळच होते. म्हणजे आता हे मी आरोप नाही आहे माझा, तर ते <laughs> आता प्रफुल्ल पटेल आणि अजित पवार हे दोघेही सांगतायत शरद पवारांनी भाजपबरोबर काय काय हे केलं होते. म्हणजे भाजप आणि म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे दोघेही भाजपबरोबर खेळत राहिले. कोण डोळे मारतंय, कोण बरोबर जातंय, कोण कधी जातंय कधी जात नाही आहे, याच्यामधून इकडच्या मराठी नावाची जी संस्कृती आहे, मराठी म्हणून एक तो काही उपराष्ट्रवाद आहे, याला महाराष्ट्राने जवळपास तिलांजलीच दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस एकदम मराठावादी झाला तर शिवसेना हिंदुत्ववादी झाली. हे नाही म्हणजे ते त्याचा जो भाषिक संस्कृतीचा जो काही हा आहे भक्कम धागा, तो त्यांनी काही सांभाळला नाही. म्हणजे त्याचं जतन संगोपन या दोन्ही पक्षांनी केलं नाही. साहजिकच महाराष्ट्रामध्ये म्हणजे भाजप स्वबळावर सगळ्यात मोठा पक्ष म्हणून निवडून येऊ शकतो. त्यामुळे भाजपच्या हिंदू राष्ट्रवादाला उत्तर द्यायचं असेल तर या ज्या भाषिक ती अस्मिता नसते केवळ, म्हणजे तुम्ही मल्याळममध्ये गेला, केरळमध्ये गेला तर ती अस्मिता, किंवा पंजाबमध्ये लोक इतक्या सहजपणे आपापल्या भाषेत बोलत असतात आणि हे करत असतात. म्हणजे आता म्हणजे तमिळनाडूत तर असं आहे की कोणत्याही कार्यक्रमामध्ये राष्ट्रगीत आणि तमिळनाडूचं राज्यगीत वाजवलं जातं. आपल्याकडे वाजवलं जातं का? नाही वाजवलं जात. हे त्यांच्या, कारण तो त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे, तो केवळ अस्मितेचा प्रश्न नाही आहे. तर आपल्याकडे ते रुजलेलं नाही, त्याची कारणं अनेक असतील. आणि त्यामुळे आपल्याकडे ज्याला आपण राष्ट्रीय म्हणतो भावना, मग काँग्रेसचा विचार, भाजपचा विचार, हा जो काही आला त्यामुळे म्हणजे idea of india मध्ये एक अनुचित गोष्ट आहे, तीच मुळी उपराष्ट्रवादी आहे. हा उपराष्ट्रवाद कमकुवत करणं याच्यावरती भाजपचा भर असतो ना. म्हणून तर जेव्हा ते जे कोणते कायदे झाले, कृषी कायदे 3 म्हणजे शेती कायदे जे झाले, त्याच्या विरोधात जे एक वर्ष आंदोलन सुरू होतं, त्या आंदोलनाची निर्भत्सना गोदी मीडियाने आणि केंद्र सरकारमधल्या मंत्र्यांनी कशी केली होती की ते सगळे खालिस्तानवादी आहेत, फुटीरतावादी आहेत, अमुक आहे ढमुक आहे, असं का आहे? उपराष्ट्रवाद सहनच होत नाही त्यांना. आणि idea of india हीच मुळी उपराष्ट्रवादाला सामावून घेणारी आहे. आणि त्यामुळे भाजपचा आपल्याला पराभव करायचा असेल तर हे जे उपराष्ट्रवादाचे विविध मुद्दे आहेत त्याची ते माणसांच्या, लोकांच्या, समूहांच्या अस्तित्वाचे आहेत, ते केवळ अस्मितेचे नाहीत. ही बाब आपण लक्षात घेतली पाहिजे. आपल्याला हा एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. Indie Journal या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, स्वतंत्र पत्रकारितेला मदत करा. धन्यवाद.